राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
OBC समाजाचे नेते छगन भुजबळ यांची अखेर मंत्रिपदी आज वर्णी लागली आहे. ओबीसी नेत्यांनी भुजबळांना मंत्रिपद द्यावं अशी वारंवार मागणी केली होती. भुजबळ यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेताच सांगलीतील ओबीसी नेत्यांनी मोठा जल्लोष केला. शहरातील ओबीसी नेत्यांनी एकत्रित येत लाडूचं वाटप करत जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांना दिलेल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला न्याय दिलाय. आता भुजबळ हे ओबीसी समाजाचे प्रयत्न अधिक जोमाने सोडवतील असा विश्वास यावेळी ओबीसी नेत्यांनी व्यक्त केला. यावेळी संजय विभुते, विष्णू माने, माजी महापौर नितीन सावगावे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी शीतल विजय सोनवणे, मी मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष. आज एक स्वातंत्र्य जी चळवळ होती त्याला न्याय मिळालेला आहे आणि एक आपल्या अनुभवी मंत्रिपद जे आपल्या छगन भुजबळ साहेबांना मिळालेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही जे आम्हाला जो आनंद झाला तो आज आम्ही इथे साजरा करत आहोत. आणि असंच पुढे प्र भविष्यामध्ये ओबीसी, एस सी ज्या काही मागासवर्गीय ज जाती धर्म ज्या ज्या कास्ट आहेत त्यांना असंच न्याय मिळत राहावं आणि अशीच लढाई ही पुढे चालू राहावी अशी मी सर्वांना विनंती करते आणि धन्यवाद. Thank you.
आज कशा पद्धतीने जल्लोष साजरा केला?
आज आम्ही इथे लाडू वाटप करून आम्ही आमचा जल्लोष आणि आनंद साजरा केलेला आहे. आम्ही इथे सर्व पदाधिकारी, सर्व महायुतीचे अधिकारी, पदाधिकारी सर्वांनी आम्ही लाडू वाटप करून आमचा आनंद इथे साजरा केलेला आहे.
आज महाराष्ट्राचे ओबीसीचे कणखर नेते आदरणीय छगनजी भुजबळ साहेब यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश करून खऱ्या अर्थाने ओबीसीला न्याय देण्याची भूमिका आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार आणि आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी बजावलेली आहे. खरं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की महायुतीचं सरकार आणण्यामध्ये सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा वाटा जर कोणाचा असेल तर तो आदरणीय छगन भुजबळ साहेबांचा. या महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन वर्षापूर्वी असं काही वातावरण झालं होतं की खऱ्या अर्थानं ओबीसीला कोण वाली आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि कधी नव्हत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये अतिशय ओबीसी हा दडपणाखाली होता आणि याला वाचा फोडण्याचे काम मंत्रिमंडळामध्ये असताना सुद्धा वेळ प्रसंगी मंत्रिपदाला लात मारीन परंतु ओबीसीच्या पाठीमागे मी खंबीर उभा राहीन अशी भूमिका आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी घेतली आणि खऱ्या अर्थानं ओबीसीला न्याय देण्याची भूमिका भुजबळ साहेबांनी घेतली. आणि आज महायुतीचं जे सरकार या ठिकाणी आलेलं आहे ते फक्त आणि फक्त या राज्यातल्या ओबीसीच्या वतीनंच मदत केल्यामुळं आलेलं हे नाकारून चालणार नाही. आणि म्हणून मग काही लोकांच्या सांगण्यामुळं भुजबळ साहेबांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी डावललं गेलं आणि हा असंतोष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये याचा फटका बसू शकतो अशी भीती थोडीशी राज्यकर्त्यांच्या मनात असल्यामुळं या ठिकाणी सर्वांनी विचार करून देर आहे पण दुरुस्त आहे असं म्हणून त्या ठिकाणी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. भुजबळ साहेबांना आज न्याय देण्याची भूमिका, ओबीसीला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांनी घेतली, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी या ठिकाणी आम्ही सर्वजण आमच्या सांगली जिल्ह्यातील तमाम ओबीसीचे सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि खरं तर आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये भुजबळ साहेबांचा मुंबई इथं जाऊन सत्कार केला. खरं तर हा सांगली जिल्ह्याचा पायगुण म्हणावा लागेल, कारण या जिल्ह्यामध्ये क्रांतिकारकांनी या ठिकाणी इतिहास घडवलेला आहे. हा क्रांतिकारकांचा हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय लागलेला हा जिल्हा आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्यातील ओबीसींचा पायगुण म्हटलं तर वावगं ठरणार नाही की या ठिकाणी भुजबळ साहेबांची मंत्रिपदी वर्णी लागली. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये भुजबळ साहेब अधिक ताकदीनं ओबीसीची भूमिका घेऊन पुढे जातील आणि जे आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं सत्तावीस टक्के सुप्रीम कोर्टानं कायम केलं आहे तेच आरक्षण भविष्यात सुद्धा कायम राहण्यासाठी भुजबळ साहेब नक्कीच त्या ठिकाणी भूमिका घेतील. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्रातील सर्व लढवय्या ओबीसी नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून अभि अभिनंदन करतो. आम्ही या ठिकाणी लाडू वाटप करून आज आमचा आनंद साजरा केलेला आहे. धन्यवाद.